एसटी प्रशासन आणि बससेना प्रायोगिक तत्वावर GIS म्हणजेच जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम बसवण्याचे नियोजन करत आहे. GIS यंत्रणेमुळे बस अधिकृत थांब्यावर थांबतात का, वेग मर्यादा ओलांडतात का यावर लक्ष ठेवणं प्रशासनाला शक्य होणार आहे. सुरुवातीला आंतरराज्य स्तरावर धावणाऱ्या बसेसना GIS सिस्टीम बसवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. प्रायोगिक तत्वावर बसवण्यात येणारी GIS सिस्टीम यशस्वी झाल्यानंतर अन्य बसेससाठी ही योजना राबवता येणे शक्य आहे का याची चाचपणी करण्यात येणार आहे. Shivaneri वोल्वो बसेसना स्पीड लॉक करण्याची यंत्रणा उपलब्ध नाही. बऱ्याचदा या बसेस ताशी शंभर किलोमीटर वेगाने जात असतात. एसटीच्या ताफ्यातील इतर बससेना मॅन्युअली स्पीड लॉक करण्याची सुविधा आहे. GIS सिस्टीम बसवल्यानंतर बसचा वेग किती आहे याची नेमकी माहिती मिळणार आहे.